नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा आहे तर हा व्हिडिओ मी पूर्ण तुम्हाला दाखवते. कुठेही जास्त व्हिडिओ पळवला नाही आणि खूप सविस्तर माहिती आहे व्हिडिओमध्ये. बऱ्याच जणांना हा व्यवस्थित टापटीपणाने शिवता येत नाही, तर हा व्हिडिओ पूर्ण त्यांच्यासाठीच आहे. तर शिवल्याच्या नंतर याची फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आली. अगोदर आपण कटोरी जोडून घेऊ. त्याच्या वेळेस बघा आता मी डाव्या हाताने कंटिन्यूमध्ये हात ठेवते. तो कशासाठी ठेवते का दोन्ही बाजू आपल्या व्यवस्थित शिवण्यात आल्या पाहिजे. किंवा काय होतं ज्यावेळेस अस्तर व्यवस्थित शिवण्यात येतं पण जे मेन फॅब्रिक असतं ते लूज पडतं, तर ते लूज पडू नये म्हणून आपला एक हात कंटिन्यू त्याच्यावर ठेवायचाच. आता उरलेला कपडा मी पूर्ण कट केला आहे. आता मी काही अस्तर जोडून घेतलं तर मी तुम्हाला जास्त मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून मग मी काही अस्तर जोडून घेतलेलं आणि काही तुम्हाला मी जोडून दाखवते. तर कंटिन्यू माझा एक डावा हात मी अस्तरवर किंवा खालच्या कपड्यावर थोडंसं दाबते, कारण व्यवस्थित येऊन जातं, कुठेही फुगा वगैरे येत नाही किंवा दोन्ही कापड एकसारखे त्यात ढिल्लं पडत नाही. आता याच्यामध्ये पण मी उरलेला कपडा जेवढा असेल तेवढा सगळा काढून टाकते. आता बघा कटोरी जोडताना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो का कटोरी जर मोठी झाली तर ब्लाऊज चुकतो का किंवा कशा पद्धतीने जोडायची. तर बघा याच्यामध्ये पण कटोरी थोडीशी मोठी झाली, अर्धा इंच तरी जास्त असेल तर ती कशा पद्धतीने जोडायची. तर हा ब्लाऊज पीस थोडासा धाग्यातून निसटणारा होता, तर मग मी याला दाबशिलाई कशा पद्धतीने दिली तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. बघा अर्धा इंच कटोरी थोडीशी मोठी झाली तर मी ते अशा पद्धतीने कट केले, तर कुठं काहीच प्रॉब्लेम नाही. आता मी थोडंसं टच करते का मला याला दाबशिलाई द्यायची. दाबशिलाई देताना थोडंसं आपल्या हाताकडे पण लक्ष आलं पाहिजे का त्याला चून वगैरे काही पडले नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने दाबशिलाई द्या आणि नंतर 1.5 इंच आडवा टक्स आणि उभा 2 इंच टक्स. आता कस्टमरला जास्त टक्स लागतो का नाही ते पण चेक करायचं आहे. अशा पद्धतीने हा झाला आहे आपली कटोरी. तर बघा किती व्यवस्थित आले. तर आपण लगेच याला क्रॉसपट्टी जोडून घेऊ. क्रॉसपट्टी जोडताना मी हमेशा सांगते वेगवेगळ्या पद्धती आहेत. ज्यावेळेस आपण इंटरलॉक करतो तर अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडली तरी पण चालते. तर लगेच आपल्याला हुकलुक पट्टी दोन्ही पण जोडून घ्यायच्यात.
आता आपल्याला गळा जोडायचा आहे, तर मी गळ्यासाठी थोडंसं क्रॉसमध्ये पट्टी काढते एक दोन. आता पाठीमागच्या बाजूने मी लेस लावले तर आपल्याला फक्त पुढच्या बाजूनेच गळ्याला पट्टी जोडायची. तर तुम्ही बघू शकतात याला एवढं सुंदर गोट आलं आहे. गोट बनवण्याच्या अशा पण पद्धती आहेत, वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला जर त्या पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट करा. आता बघा मी गोट न मारता कशा पद्धतीने गळा जोडते, कारण अशा पद्धतीने जर गळा जोडला तर शोल्डरला कपडा बाहेर निघत नाही. तर तुम्ही बघा जी मी पट्टी जोडलेली याला मी नंतर हात शिलाई करणार आणि शोल्डर तुम्ही बघा व्यवस्थित आले. बऱ्याचदा असा गळा जोडल्याच्या नंतर शोल्डरपासून कपडा बाहेर निघतो. तर अशा हे मी आत्ता जे शोल्डर जोडले याच्यामधून अजिबात कपडा बाहेर निघण्याची शक्यता अजिबातच राहत नाही. तर तुम्हाला मी जवळून पण दाखवते. आता मी याला पूर्ण हात शिलाई करणार ज्यावेळेस आपण हुकलॉक जोडतो त्यावेळेला. तर तुम्ही बघा किती व्यवस्थित आले आणि नंतर ती शिलाई मारलेली ती काढून टाकायची ज्यावेळेस आपण हात शिलाई बनवतो. तर अशा पद्धतीने शोल्डर जोडण्यात आले. तर दोन्ही बाजू सेम पद्धतीने आपल्याला शोल्डर जोडायचे. आपण जी गळापट्टी जोडली तर तिथपर्यंत आपल्याला जो पाठीचा भाग आहे तो आला नाही पाहिजे, थोडीशी जागा आपल्याला सोडून द्यायची. त्याच्यानंतर हे शोल्डर अशा पद्धतीने जोडण्यात येतं. याच्यावर पण मी तुम्हाला नक्कीच सविस्तर व्हिडिओ नक्कीच पाठवणार, कारण छोट्या छोट्या गोष्टींनी पण ब्लाऊजला फिनिशिंग अजून चांगली येऊन जाते. मी आता थोडंसं कटोरीजवळ थोडंसं टच केलं आहे का ज्यावेळेस आपल्याला हातशिलाई करायची तर तिथं आकार असा गोल आला पाहिजे.
तर नॉर्मल मी रफ केलं आहे जिथं आपलं शोल्डर आलं आहे तिथं. आता मी तुम्हाला हमेशा सांगते का ज्या वेळेस मी बाही जोडते तर मी शोल्डरपासूनच सुरुवात करते, कारण त्यांनी बाही व्यवस्थित जोडण्यात येते. मला सर्दी झाल्यामुळं मला थोडासा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळं मी जास्त बोलू शकत नाही. तर तुम्ही पाहत राहा. आपण 5 हुकांचा पण ब्लाऊज शिवू शकतो किंवा 6 हुकांचा पण शिवू शकतो, कारण सगळं आपण समजा समोरच्या पट्टीवर असते. तुम्ही 5 इंचाची घेताय, 7 इंचाची घेताय की 8 इंचाची घेताय, त्यानुसार आपल्याला हुकलूक पट्टी जोडायची. कारण ज्यावेळेस आपण कमी गॅप देतो तर आपल्याला पुढचा फ्रंट हा व्यवस्थित येऊन जातो. हुक लावल्याच्या नंतर कुठंही म्हणजे खूप चांगला व्यवस्थित येऊन जातं, कुठेही फट वगैरे काही दिसत नाही. कारण ज्यावेळेस ब्लाऊज ताणला जातो तर मध्ये आपल्याला फट दिसते, तर तसं काही होत नाही, कारण हा ब्लाऊज सहा हुकांचा किंवा 5 हुकांचा आपण आपल्या याच्यावर बसू शकतो.
आता उरलेला कपडा बाहीचा मी पूर्ण कट करते, जेवढं आपलं उरलं आहे तेवढं, कारण आपण जे मेन सेंटर मधल्या सेंटरपासून आपण बाही जोडायला घेतो तर परफेक्ट अशी बाही बसते, कुठेही कमी जास्त काहीच होत नाही आणि फिनिशिंगला पण व्यवस्थित येऊन जाते. बाही जोडताना हमेशा आपल्याला डबल शिलाई मारायची. तर दोन्ही बाही सेम पद्धतीने जोडायच्यात. तर नवीन पद्धतीने बघा आपण काय करायचं आहे, मोंड्यामध्ये जर खालीवर होत असेल तर आपल्याला अगोदर मोंड्यातली फिटिंग करून घ्यायची, नंतर बाहीची करायची. अशा पद्धतीने तुम्ही जर फिटिंग केली तर कुठेही तुमच्या मोंड्यामध्ये मागं पुढं अजिबात होणार नाही. तर मी शक्यतो अशाच पद्धतीने फिटिंग करते किंवा वरून जरी मी दंडापासून जरी खाली आले तरी आपली फिटिंग व्यवस्थित येऊन जाते. तर ज्यांना प्रॉब्लेम आहे तर त्यांनी मोंड्यापासूनच खाली कमरेपर्यंत फिटिंग करा अगोदर आणि नंतर दंडाची करा, तरी पण ब्लाऊज फिनिशिंगला व्यवस्थित येऊन जाईल. तर जवळजवळ हा ब्लाऊज आपला पूर्ण रेडी झाला आहे. अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज शिवला आहे आणि दोन्ही फिटिंग खूप सुंदर असे आल्यात. तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल शेवट याचा रिझल्ट कसा आला आहे. तर आता जेवढं आपलं दंडघेर असेल त्यानुसार आपल्याला फिटिंग करायची आणि जेवढं आपलं कंबर असेल त्यानुसार आपल्याला फिटिंग करायची. तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होतो का त्यांना एकसारखी शिलाई मारता येत नाही फिटिंगच्या वेळेला, तर काहीच अडचण नाही. तुम्ही बघा किती व्यवस्थित फिटिंग झाली. तर माझा ब्लाऊज पूर्ण जवळजवळ पूर्ण शिवून झाला आहे. तर माझी फिटिंग पण बघा सगळी एकसारखी आहे, कुठेही शिलाई तिरकी वगैरे अजिबात जात नाही. तर तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील तर नक्कीच कमेंट करा. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज फिटिंग केली तर मोंढ्यामध्ये किंवा कमरेमध्ये, हातामध्ये कुठेही मागं पुढं होणार नाही. खूप सुंदर याची फिटिंग आली. आणि आपण बाहीची आपण फिटिंग कशी केली हे तर तुम्ही पाहिलंच. तर मी सगळं काम माझं कस्टमरच्या कामावर दाखवते, मी स्वतःचं काम कुठलंच नाही आहे. सगळं काम 100% आपली कटिंग व्यवस्थित येऊन जाते, स्टिचिंग व्यवस्थित येते. अजून भरपूर सारं शिकण्यासारखं आहे. फक्त माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर तुम्ही अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल.
आता जेवढं आपलं कंबर असेल मी एकदा पुन्हा एकदा चेक करून घेते. तर फायनली हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊजचा लुक झाला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भरपूर सारे व्हिडिओ आहेत अजून तुम्हाला दाखवण्यासाठी, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण भरपूर सारे मेहनत लागते एक एक व्हिडिओ बनवायला. अशा पद्धतीने हा ब्लाऊज कंप्लीट झाला आहे आणि कस्टमरला खूप सुंदर हा ब्लाऊज झाला आहे, कारण मला व्हिडिओ टाकायला थोडासा उशीर झाला आजारी असल्यामुळं. तर याला मी पूर्ण याला गळ्याला हात शिलाई करणार आणि जी शिलाई आहे वरून ते पूर्ण मी काढून टाकणार. आता आपण घडी बघूया. 9ची घडी आहे. आपण जे हुकपट्टी बसवली ते सोडून द्यायचे. 9च्या घडीचा हा ब्लाऊज आहे.